मोठं मासं भेटलंय का बघूया. केवढा मोठा भेटला हो. खतरनाक हा. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही आलो आहे आचरात, आचरा बीचवरती. आणि आम्ही आज जाणार आहोत पाग मासेमारी करायला. आपला एक मित्र आहे स्वप्नील पेडणेकर, त्याच्याजवळ आलो आहे. आणि मी त्याच्याजवळ आलो आहे माझ्या दुसऱ्या मित्रासोबत, अक्षयसोबत. अक्षय बसला आहे हा बघा, आणि त्याच्यासोबत मी आलो आहे. तर आता जाऊन बघूया समुद्रावरती. स्वप्नील तिकडेच गेला आहे, तर तिथे जाऊन बघूया की पाग मासेमारी समुद्रात कशी करतात ते. खूप थरारक असतं हे. तर चला जाऊन बघूया. तर आम्ही आता स्वप्नीलच्या घरी आहोत आणि अक्षय पण आहे. हा, जाऊया ना बाबू आपण? हां, तो तिकडेच गेलाय ना? ओके, चला तर जाऊन बघूया. मित्रांनो, आम्ही आता आलो आहे आचरा बीचला आणि इथे पाग मासेमारी चालू आहे. हे बघा, हे लोक ते शेंडी टाकणार, केवढ्या लाटात जाऊन टाकतात बघा. आणि आपला मित्र आहे स्वप्नील पेडणेकर, आपल्याला अक्षय घेऊन आलाय. अक्षय मासे घेऊन चाललाय त्याचे. स्वप्नील जातोय आणि बाकीचे लोक पण इकडचेच आहेत, आचऱ्यातले. ती लाटा येत आहेत बघा, आणि त्याच्यात ते लोक पाग मा पाग टाकणार आहे बघा. बघूया त्यांना किती मासे भेटतात. लाट येत आहे त्यामुळे आपल्याला पण भिजायला होईल. ते लोक मासे घेऊन आले आहेत पाग टाकून, आणि तिकडे स्वप्नील गेलाय तो बघा. आवाज कमी येईल माझा, पण बघूया त्यांना किती भेटतंय. झूम करून दाखवतो. एक घेऊन येलो आहे बघा मासे. एका पागात एवढे मासे. मित्रा, नाव काय तुझं? निखिल पेडणेकर. सगळे बोईट मासे. कोणते रे? एक झूम करून बघूया थोडा.
स्वप्नीलने अजून टाकली नाही, तिकडेच उभा आहे. हा घेऊन आलाय बघ,
ए, जाग्यावर ठेव, पिशवी नाचत राहा नको.
त्याला मोठा मासा भेटलाय.
पिशवी नाचत राहा नको.
मोठा मासा भेटलाय का बघूया.
पिशवी नाचत राहा नको, पॉइंट पोवायचं एका जाग्यावर ठेव.
हो बघ,
बस ती शेंडी
मोठी गुंजली.
नीट तारा फाडतो तो.
इथं मोठा काढ जरा, केवढा मोठा भेटला बघ. खतरनाक हा. मस्त दाखव इथे. ऐ, आता थारणार नाही. मस्त मोठी गुंजली ना, मोठी गुंजली भेटते आणि छोटे छोटे असत. मित्रांनो हा जो अनुभव आहे एकदम थरारक आहे आणि thank you अक्षय आपल्याला इकडे घेऊन आल्याबद्दल, कारण अक्षयचा मित्र आहे स्वप्नील आणि माझी आत्ताच ओळख झाली आहे त्याच्यासोबत. तर मी पण आलेलो असाच मच्छी घ्यायला, तर बोललो एक व्हिडिओ पण करूया. आता ते घेऊन येतील, टाकतायत तिथे, काही लोक टाकलेत, अजून पुढे पुढे जात आहेत ते. म्हणजे त्यांना माहीत आहे की तो फेस येतो त्याच्यावरती ते मासे असतात. कधी कधी मोठे मासे येतात, कधी कधी छोटी गुंजले येतात. आता ते मागे गेले मासे म्हणून ते लोक मागे यायला लागले. काही लोकांनी पागलं, काही लोकांनी नाही पागलं. लोकांना ह्याला चरबी ते मासे टाकून दिले त्याने, बघ सोडून दिले छोटे,
जीवदान.
जीवदान देतोय त्याला. तो, तो बोलतो जातोय काय बघूया. तो स्वप्नील रिटर्न आला ना. म्हणजे सगळे लोक मासेमारी करायसाठी आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, दहा बारा लोक आहेत. आणि इकडे पण आहे ते बघा, इथले इथे मासे विकतात पण, कोण असेल तर गिराईक. मित्रांनो आता कुणाला एवढे मासे भेटले ते बघा, दाखव जरा कुणाल.
हो. ते मासे भेटले. आता हे काय करताल तू?
विकणार आहे आता.
इथेच विकताला?
गिऱ्हाईकाला.
हा काय कसे विकतास तुम्ही?
हा आता दस वर वीस वर तीस वर.
अच्छा, पीसवरती म्हणजे आठ रुपये दहा रुपये तो म्हणजे मासा असेल तसा पीसवर विक.
हा हा
अच्छा, म्हणजे कोण घ्यायला आला तर देऊ शकता आताच्या दिवसात, होय ना?
होय होय देऊ शकतो.
तर मित्रांनो नक्की या इथे, म्हणजे आचरा बीच, आचरा बीचवर कधी पण आलात तर तुम्हाला मासे हिरलेवाडी
हो आचरा हिरलेवाडी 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 असल्या पावसात. ओके. पावसात फक्त मच्छी मिळते.
फक्त म्हणजे पावसाच्या दिवसात इथे तुमच्याजवळ मच्छी मिळेल.
हो.
आता हे काकी घेत आहेत वाटतं. तर हे काकीने मासे घेतलेत. काकी तुम्ही हे घेतलात का विकत? अच्छा, आणि तुम्ही नेऊन बाजारात विकणार. अच्छा, काकीने मासे विकत घेतलेत आणि काकी नेऊन बाजारात विकतात.
काही घेऊन येऊ
सगळ्यांना मासे भेटले.
हो.
जर कोणाला पाहिजे तर ते बघा सगळे कसे एकदम सगळे गेले की एक साथ जातात. लाट पण मोठा येतात, भरपूर रिक्स या मासेमारीत. कुणाल धावत गेलो. यांची माझी ओळख आजच कुणालची वगैरे, स्वप्नील कुणाल अक्षयमुळे. आपण याच्या पुढे जाऊ शकत नाही कारण पाणी लाट एकदम येत आहे. तर आता इथूनच बघूया. हे बघा पागल्याने मासे उडतात पण भरपूर खतरनाक उडतात. हो उडतात, धावा धावा धावत. मासे भरपूर आहेत ते उडतात. आता घेऊन येतील मासे, त्याच्यानंतर आपण बघूया कसे आणले. मित्रांनो काही लोकांनी पागले नाही, मी भिजलोय जरा, त्यामुळे पाठी येलय. बघा यांका पण भेटले. ते पडलं बघा त्याच्यावर, पडलो.
काही लोकांका भेटले भरपूर, काही लोकांका नाही भेटले, ते लोक परत गेले. त्याच्यात मी पण भिजलोय, पुढे पुढे येईलय पण जाऊन देत, पण असो अनुभव परत येत नाही. गेल्या वर्षी केलेला आहे, पण कमी लोक होते. आज भरपूर लोक आहेत आणि भरपूर पण मासे भेटतात. तर स्वप्नील घेऊन येतोय तो बघा मासे. तेव्हा स्वप्नीलने मासे आणले बघा, मस्त कोईट मासे. गेले. कुणालने भरपूर आणल्यात. हे मोठं गावलं ना, मोठं तेका गावलेलो ना, त्यांना पण मासे भेटले. स्वप्नील काढतोय आता. ही टेक्निक मासे काढायची.
होय, पण आता ते शेण येता ना, त्या पेंदीवरती ना येता खाऊ
जा जा, बेस्ट ऑफ लक. हा हा, ते कळतं कसं तुमका?
कळता म्हणजे तर आता वरती इला ना, ते एक तर टकला काढून तरी वरती चालतला किंवा पाणी असं हलवत चालतं.
अच्छा अच्छा, हा, त्या त्यामुळे कळतं की
आणि ते कसे झुंड झुंडे असताना तर त्यांचं झुंड असता, त्याका काय बोलतात, खांडाव बोलतात आपल्या भाषेत.
आपल्या भाषेत खांडाव बोलतात, बरोबर.
हा, तर त्या खांडाव वेगळा आता पाण्यावरती जेव्हा खालती आहे ना, वेगळ्या प्रकारचा असा म्हणजे अशी वलय तयार करतात.
अच्छा,
तर हा, तर मग त्या एक्सपिरियन्सने कळतं बघून, आता नौक्यात कळायचं नाही.
हा, म्हणजे एक हे लहर तयार करता, बरोबर बरोबर. नौक्या आमका कळता नाही तर तुमच्या लक्षात येता, बरोबर. तर मित्रांनो, त्यांनी सांगितल्याप्रमाणे एक खांडाव असता माशाचा आणि त्याची एक लेअर तयार होता आणि त्या लोकांका बरोबर लक्षात येता की कुठे मासे असत. त्या फेसाबरोबर जो फेस येता त्याच्याबरोबर कळता त्यांका की कुठे मासे आहेत आणि तिथे जाऊन ते लोक बरोबर शेंडी टाकतात. एक्सपिरियन्स वाले माणूस.
बाळू पेडणेकर.
काका किती भेटले मासे तुमका?
ते आता काय शंभर रुपये गावले.
शंभर बोयटा गावली हं? काका आमका शंभर बोयटा भेटले. नाव काय तुमचा?
बाळू पेडणेकर.
बाळू पेडणेकर. इथलेच तुम्ही?
वायंगणचे, वायंगण.
वांगण इथले. अच्छा अच्छा.
हो, वायंगण.
आणि हे चिरंजीव, म्हणजे दोघे पण बाप लेक पागायला आले.
हा
पावसाळी तुमचा हाच व्यवसाय ना, पाग मासेमारी?
हा, हाच व्यवसाय. बाकी आम्ही वायरिंगची, प्लंबिंगची कामं करतो.
अच्छा अच्छा. अनु असे आता आम्ही घरी चाललोय आणि thank you Swapnil. स्वप्नीलमुळे आपल्या तो अनुभव मिळालो. स्वप्नीलला एवढे मासे भेटले ते बघा पिशवीतच आणि घरी पण आहेत. आणि आपण आता त्याच्याजवळचे पण मासे घेणार आहोत. आ, तर आता जाऊया आपण, अक्षयला पण जायचंय, जाऊया ना.